Koliwada, जुन्या इमारती आणि चाळींचा रखडलेला पुनर्विकास, Dadar येथील शिवाजी पार्क मैदानाच्या धुळीचा त्रास, वाहतूक कोंडीची समस्या आदी प्रश्नांभोवती माहीमची निवडणूक केंद्रित झाली आहे. उद्धव सेनेचे Mahesh Sawant आणि मनसेचे Amit Thackeray यांच्याकडून प्रचारात याच मुद्द्यांवर प्रामुख्याने भर देऊन सत्ताधारी पक्षावर टीकेची झोड उठवली जात आहे. तर शिंदे सेनेचे Sada Sarvankar यांच्याकडून मतदारसंघात केलेल्या कामांची यादी दाखवून मते मागितली जात आहेत. या प्रचारात अजून कोणते मुद्दे मांडले हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आदिती रागिनी पुंडलिक लोकरे आणि तुम्ही पाहताय South Mumbai News. रिंगणातील हे प्रमुख उमेदवार Sada Sarvankar शिंदे सेना, Mahesh Sawant उद्धव सेना, Amit Thackeray मनसे. आता पाहूयात मतदारसंघातील समस्या. शिवाजी पार्क, Dadar परिसरातील मैदानांच्या धुळीची समस्या, किनारपट्टी स्वच्छतेची समस्या, जुन्या इमारतींसह माहीम कोळीवाड्याच्या पुनर्विकासाची रखडपट्टी, कमी दाबाने येणारे पाणी, वाहतूक कोंडीचा त्रास. शिवसेनेची स्थापना झालेल्या माहीमचा बालेकिल्ला राखण्यासाठी दोन्ही सेनेमध्ये चुरस असताना आता मनसेच्या Amit Thackeray यांच्यामुळे निवडणूक रंगतदार झाली आहे. मराठी बहुल मतदारसंघ असल्याने येथे शिवसेनेचे वर्चस्व राहिले आहे. शिवसेना फुटल्यानंतर आता उद्धव सेना आणि शिंदे सेना यांच्यात हा मतदारसंघात राखण्यासाठी चुरस उमेदवारीमुळे येथील निवडणूक होती. मात्र Amit Thackeray यांच्या चुरशी झाली आहे. या तिरंगी लढतीत विजयासाठी तिन्ही पक्षांकडून जोरदार मोर्चे बांधणी केली जात आहे. अनेक इमारतींचा पुनर्विकास पंधरा वर्षांपासून रखडल्याची स्थिती आहे. मच्छीमार नगर, पोलीस कॉलनी वसाहतीतील इमारतींचा पुनर्विकासाचा प्रश्न प्रलंबित आहे. Dadar परिसरात वाहतूक कोंडीची मोठी समस्या भेडसावत आहे. गेल्या कित्येक वर्षात त्यावर तोडगा निघाला नाही. त्यातून हे मुद्देही प्रचारात प्रामुख्याने मांडले जाताना दिसत आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी South Mumbai News चॅनेलला सबस्क्राईब करा.